Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुवारी म्हणजे 29 ऑगस्ट रोजी आहे अजा एकादशी. या दिवशी भक्त विष्णूंची पूजा करतात आणि दैवी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी उपवास करतात. असे मानले जाते की हे व्रत सर्व पापे दूर करते, प्रगती आणते आणि जीवनात शांती आणि समृद्धी सुनिश्चित करते. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 29 ऑगस्ट रोजी सकाळी 1:19 सुरू होईल, तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजे 30 ऑगस्ट रोजी पहाटे 1:37 समाप्त होईल. आणि अजा एकादशी व्रताचं पारण वेळ हे 30 ऑगस्ट रोजी सकाळी 7:49 ते 8:40 असणार आहे. अजा एकादशीच्या व्रताचं पालन केल्यामुळे अश्वमेध यज्ञाप्रमाणे फळ प्राप्त होतं आणि म्हणूनच अजा एकादशीचं व्रत हे भगवान विष्णूंना प्रसन्न करण्याचा एक शक्तिशाली उपाय मानला जातो. असं केल्याने धनाची देवी लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होते. हे व्रत संपत्ती, सुख आणि समृद्धी देते असे मानले जाते. असे म्हटले जाते की या व्रताचे पालन केल्याने मनुष्य गमावलेली संपत्ती आणि सन्मान परत मिळवू शकतो, मनशांती मिळते आणि शेवटी मोक्षाची प्राप्ती होते. अजा एकादशीच्या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांचे सर्व दोष, हट्टीपणा, चिडचिडपणा संपून त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अजा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची. श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांना तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचे. त्यांना तुम्हाला हळदीने किंवा चंदनाने टिळा हा लावून घ्यायचा आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय ती अर्पण करून घ्यायची. धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर प्रत्येक घरातल्या सदस्याने श्रीहरी विष्णूंना एक एक तुळशीचं पत्र हे आवर्जून अर्पण करायचं आहे. हे पत्र अर्पण करताना आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचं. असं म्हटलं जातं की जर आपण तुळशीचं पत्र श्रीहरी विष्णूंना आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण केलं तर आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. पूजेनंतर आपल्याला आवर्जून अजा एकादशीची व्रतकथासुद्धा पठण किंवा श्रवण करायची. त्याचबरोबर या दिवशी तुळशीच्या पूजेलासुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तर आपल्याला या दिवशी तुळशीची पूजा तर करायची, पण आपल्याला चुकूनही तुळशीला स्पर्श करायचा नाही, तिला जल अर्पण करायचं नाही आहे किंवा तिची पत्रसुद्धा तोडायची नाही, कारण एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श केला गेला किंवा जल अर्पण केलं गेलं किंवा तिची पत्र तोडली गेली तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष हे आपल्याला भोगावे लागतात. म्हणून आपल्याला जी पण पूजा आणि जे पण उपाय करायचे ते दुरूनच करायचे आहेत. तर आपल्याला तुळशीजवळ एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर लांबूनच आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचे, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला लाल कलाव्याचा धागा लागणार, ज्याला मोलीचा धागा किंवा रक्षासूत असं म्हटलं जातं, तो थोडा मोठाच घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला 5 लवंगासुद्धा लागणार. ज्या 5 लवंगा आपण घेणार त्या व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठे तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता हा संपूर्ण उपाय जो आहे तो आपण तुळशी मातेजवळ बसूनच करणार. तर आपल्याला काय करायचं आहे, तिथे एक आसन घेऊन बसायचं आहे आणि सगळ्यात पहिली लवंग जी आहे ती आपल्याला त्या रक्षासूतला बांधायची. बांधताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा, आपल्या मनातली इच्छा बोलायची. पुन्हा थोड्या अंतरावर आपल्याला दुसरं लवंग बांधायचे, पुन्हा एकदा आपल्याला मंत्राचा जप हा करायचा, आपल्या मनातली इच्छाही बोलायची. पुन्हा तिसरी लवंग आपल्याला बांधायची आहे. अशा रीतीने आपल्याला 5 वेळा त्या रक्षासूतला लवंगा बांधायच्यात. 5 वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि 5 वेळा आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्यानंतर हे जे धागा आहे तो आपल्याला तुळशी मातेच्या इथे बांधायचा आहे. आता तुळशीला स्पर्श करायचा नाही आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, तुळशीच्या मुळांजवळ लांबूनच आपल्याला हा जो धागा आहे तो आपली मनातली इच्छा बोलून बांधायचा आहे की आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत, विघ्न आहेत, दारिद्र्य, संकट आहेत ती दूर होण्याकरता, त्यांची भरभरून प्रगती होण्याकरता अशा रीतीने आपल्याला बोलायचं आहे आणि हा धागा जो आहे तो बांधायचा आहे. किंवा अगदी तुम्ही तुळशी वृंदावनला हा धागा बांधला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला तिथेच बसून काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर 3 वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठणसुद्धा करायचं आहे.
ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी भरभरून प्रसन्न होतात. ह्या सेवा करून झाल्यानंतर पुन्हा एकदा मनोभावे आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे विघ्न आहेत, संकट आहेत, दोष आहेत, चिडचिडपणा आहे, हट्टीपणा आहे, तो दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील. नोकरी किंवा व्यवसाय करत असेल तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळणार आहे. आता हा उपाय जो आहे तुम्ही एक तर सकाळी करू शकतात किंवा एक तर संध्याकाळी करू शकतात. बाहेर दुपारी तुम्हाला कोणताही उपाय जो आहे तो करायचा नाही आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.